दिनांक 21 जून 2024 रोजी शिंदखेडा तालुक्यातील कलमाडी येथील अगस्तमुनी माध्यमिक विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून लेखन साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस. ए. कदम व प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष श्री जे. बी. पाटील, मुंबई येथील भारती बिजली कंपनी सेवानिवृत्त श्री भाऊसाहेब गोकुळ धोंडू पाटील कलमाडी व त्यांच्या धर्मपत्नी सौ लताबाई गोकुळ पाटील या सर्वांच्या हस्ते माता सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस. ए. कदम यांनी प्रास्ताविकात म्हटले की तन व मन या योगाच्या माध्यमातून व्यक्तित्वास प्रसन्नतेचा मार्ग प्राप्त होतो व एकाग्रता वाढते, असे सांगून योग दिनाचे महत्त्व पटवून दिले. नंतर योग शिक्षक श्री सी. जी. वारुडे सर व श्री एस. बी. भदाणे सर यांनी योग साधना व प्रार्थना, योगासन, प्राणायाम, कपालभाती, ध्यान, संकल्प, प्रतिज्ञा, वाचन इत्यादी प्रात्यक्षिक घेण्यात आली. या योग साधनेत शिक्षक, शिक्षकेतर वृंद, कर्मचारी व विद्यार्थी वर्ग, गावातील मंडळींचा सहभाग होता. तदनंतर इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, वह्या व पेन इत्यादी लेखन वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री एस. बी. भदाणे यांनी केले, तर आभार श्री पी. आर. पाटील सर यांनी मानलेत.